काय ग परे, काय करती?
काय नाही का आत्या, टिकल्या वाजवती.
हा का, लईच खुश आहे बाया तू तर आज.
होय का आत्या, ह्या वेळेस नुसतं पर्सच घेऊन आली, पिशव्या पिशव्या बॅग घेऊन आली नाही का?
हम्म, ही नवीन फॅशन आहे आता, आत्यानं स्टँडर्ड झालीये. असल्या पिशव्या पिशव्या आणत नसते. ही बघ, पर्स घेऊन आले मी नवीन.
बर आत्या, एक शपथ खावा लागन तुला.
कसली शपथ?
जशी तू दिवाळीला पर्स घेऊन आली ना, तशीच पर्स घेऊन माघारी जायचं. जेवढी पर्स मध्ये दिवाळी बसती तेवढीच न्यायची, एक्स्ट्रा पिशवी न्यायची नाही.
माझ्या भावाचं तर काय नसते, पण ह्या चिचुंद्रीच लय काय काय असतंय. माझा भाऊ आहे, माझी मी बघन काय न्यायचंय आणि काय नाही.
तू समझा?
एक्स्ट्रा पिशवी न्यायची नाही.